नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या शेतकऱ्यांची कर्जमाफी मंजूर करण्यात आलेली आहे. नवीन जी आर आता आपल्याला निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची होणार आहेत आणि हे शेतकऱ्यांना एक नवीन जी आरसुद्धा प्र प्रकाशित करण्यात आले आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख रुपये पीक कर्जमाफी निधी मंजूर झाला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्यात आला आहे. या संदर्भातील जी आर शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. हां जुलै ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दरम्यान अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने पीक कर्जमाफी देण्यात आली होती. आतापर्यंत पीक कर्जमाफी योजनेसाठी आपल्याला बावन्न लाख पाचशे पासष्ट रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. याच पीक कर्जमाफी योजनेसाठी मागील वर्षी झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये तीनशे एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव लाख निधी उपलब्ध करून देण्यात यावा या संदर्भात पुरवणी मागणी करण्यात आली होती. शासनाचे जी आर पाहण्यासाठी पूर्वी मागणीद्वारे तीनशे तीनशे एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव लाख निधी पीक कर्ज योजनेसाठी मंजूर करण्यात आला आहे. दोनशे एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव लाख निधीच्या सत्तर टक्के म्हणजे स दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख रुपये इतका निधी मंजूर करून करण्यात आलेला असून लवकरात लवकर हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. शेतकरी बांधवाच्या शेतामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कधी गारपीट आणि कधी अतिवृष्टी व कधी कोरडा दुष्काळ इत्यादी कारणामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होत असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतातील पिकांचा पीक विमा उतरवणे गरजेचे आहे, जेणेकरून नैसर्गिक संकटामुळे पिकांचे नुकसान झाले तर पीक विमा कंपनीकडून भरपाई मिळू शकते. पीक कर्जमाफी निधीतून शेतकरी बांधवांना नक्कीच मदत होणार. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. याच्या व्यतिरिक्त जर नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.